रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातून निघती साती, पुन्हा पांढरे होती.
आज शाळा पूर्वतयारी मेळावा उद्घाटन आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बऱ्हाणपूर यासाठी होणार आहे. म्हणून आपल्या येथील पालक श्री अमोलभाऊ ढगे हे शाळा पूर्वतयारी इथे उद्घाटन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून. अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून. अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून.
आता मला तू क काढून दाखव, क. व्हेरी गुड, छान छान छान. हे काय आहे? वाचता येते काय? पहिलं पहिलं काय आहे हे? Very good, very good. हे good, very good, very good. Do, do. Very good.
माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून. अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून. अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा.